Ganesh उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन करण्यासाठी गणेश भक्तांनी जय्यत तयारी सुरू केली आहे. गणेश उत्सवासाठी केडीएमसीने देखील सज्ज झाली असून गणेश उत्सव पर्यावरणपूरक साजरा करा असं आवाहन केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी केलं आहे. पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहन देण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आणि एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. हरित बाप्पा फलित बाप्पा या उपक्रमाअंतर्गत डोंबिवलीतील सावित्रीबाई नाट्यगृहात शाडूच्या मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या बनवण्यासाठी 12 ऑगस्ट रोजी कार्यशाळा घेण्यात येणार आहे. या कार्यशाळेत महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिकेचे व इतर शाळांमधून सुमारे 4000 विद्यार्थी सहभागी होणार असल्याची माहिती आयुक्त गोयल यांनी दिली आहे. नागरिकांनी, गणेश भक्तांनी गणेश उत्सव पर्यावरणपूरक साजरा करावा, शाडूच्या मातीच्या मूर्त्यांची स्थापना करावी व पर्यावरणपूरक विसर्जन करावे असं आवाहन कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल
आपण आता ऑगस्ट महिन्यामध्ये आहोत. गणेशोत्सव आपल्या एरियात सुरू होणार आहे. यावर्षी आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिका त्याचबरोबर एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांचे संयुक्त विद्यमानाने आपण एक कार्यक्रम हाती घेतो आहे, ज्याचं नाव आहे हरित बाप्पा फलित बाप्पा. म्हणजे शाडूची मातीपासून आपण गणेश मूर्ती बनवण्याकरिता एक कार्यशाळा घेतो आहे. ती कार्यशाळा सावळाराम क्रीडा संकुलला होणार आहे 12 तारखेला. याच्यामध्ये जवळजवळ 70-80 शाळांचे 3,500 ते 4,000 विद्यार्थी कार्यशाळामध्ये सहभागी होणार आणि हातातून ते इको फ्रेंडली शाडूचे मातीचे गणेश मूर्ती तिथे बनवून इको फ्रेंडली गणेश उत्सव कसे साजरा करता येईल याच्यावर आवाहनही करणार आहेत. म्हणून हे एक मोठा आपण कार्यक्रम घेतो आहे. याच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना, डोंबिवलीकरांना आणि कल्याणकरांना आवाहन करतो आहे की आपण यावर्षी जास्तीत जास्त प्रमाणात इको फ्रेंडली गणपती बाप्पाच्याच स्थापना आपल्याकडे करावं. शक्य असेल तर 6 फुटाचे आतली मूर्ती आपण घरीत आणावा आणि त्याच्या विसर्जनही पर्यावरणपूरक दृष्टीने आपण करावा, जेणेकरून यावर्षी आपले महानगरपालिका क्षेत्रात आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करूया.
यांनी नागरिकांना, गणेश भक्तांना केलं आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.